वयोमानानुसार गुडघ्याची झीज सुरू होते. ती बेसिकली काय सगळा गुडघा एकदम खराब होत नाही, तर it starts on the inner side of the knee, म्हणजे गुडघ्याचा आतला जो भाग आहे त्या बाजूनी गुडघ्याची झीज सुरुवातीला सुरू होते आणि नंतर पटेलोफिमोरल कंपार्टमेंट आणि लॅटरल कंपार्टमेंट अशी ही झीज वाढत जाते. जेव्हा हे तिन्ही कंपार्टमेंट इन्व्हॉल्व होतात त्यावेळेस आपल्याला संपूर्ण गुडघा बदली किंवा total knee replacement या ऑपरेशनची गरज पडते. पण जेव्हा पेशंटचा एकच कंपार्टमेंट खराब आहे त्यावेळेस आपण फक्त एकच कंपार्टमेंट बदलू शकतो. या ऑपरेशनला parshal nee replacement म्हणतात. बेसिकली या पेशंटचा एकच कंपार्टमेंट गुडघ्याचा खराब आहे, सेवन्टी पर्सेंट जॉईंट नॉर्मल आहे, जो नॅचरल जॉईंट आहे. सो आपण फक्त एकच कंपार्टमेंट बदलणार आहोत. तर आपण तेवढाच कंपार्टमेंट जर बदलला तर गुडघा पुढचे कंपार्टमेंट्स खराब होणे हे घडतच नाही आणि ह्या पेशंट्सला टोटल नी रिप्लेसमेंटची कधी गरज लागत नाही. ज्याच्याने आपण हे इम्प्लांट्स बोनला फिक्स करतो. हे फक्त आपण मेडियल कंपार्टमेंटला चेंज केलं आहे. सो हे इम्प्लांट टाकलेत आणि लास्टली आपण आता मध्ये त्याचा मोबाईल बेरिंग लायनर टाकणार आहोत. So this is Oxford mobile bearing partial knee replacement. So this is the bearing. So कमीत कमी ऑपरेशनमध्ये पेशंटला कंप्लीट आराम मिळतो आणि या ऑपरेशनचा क्वांटम कमी असल्यामुळे पेशंटची रिकव्हरी फार फास्ट होते. फिजिओथेरपी या पेशंट्सला लागतच नाही आणि हे पेशंटचा जो फील आहे गुडघ्याचा तो अधिक नैसर्गिक राहतो. म्हणजे जो आपण म्हणतो की नॅचरल फील, ऑपरेशन नंतर पेशंटला गुडघा वापरताना, हालचाली करताना तो अधिक नैसर्गिक वाटतो, कारण की तुम्ही गुडघ्यातले सर्व लिगामेंट्स आणि सत्तर टक्के नैसर्गिक गुडघा शाबूत ठेवलेला असतो, फक्त तीस टक्के बदललेला असतो. सो हा पार्शल नी रिप्लेसमेंटचा ॲडव्हान्टेज आहे. जॉईंट रिप्लेसमेंट आणि ऑर्थोपेडिक्समधील अधिक माहितीबद्दल तुम्ही माझं चॅनल Doctor Prashant Patare यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि त्यावर हे व्हिडिओज तुम्ही बघत राहा.